शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टीमुळे घोसाळलेला आणि हतबल झालेल्या शेतकऱ्यांसाठी आमचे मित्र सन्माननीय मंगेशदादा साबळे हे मागील सात दिवसापासून सिल्लोड तहसील कार्यालय येथे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या व्यथा मांडण्यासाठी, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या अवस्था दुरवस्था, शेत शेतकऱ्यांच्या अवस्था दुरावस्था या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी एक सर्वसामान्य कुटुंबातील शेतकरी पुत्र महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी सिल्लोड तहसील कार्यालय येथे आमरण उपोषणाला बसले आहेत. मागील सात दिवसापासून प्रशासनाने कोणतेही ठोस पाऊल उचललेलं नाही, शासनाने कोणताही निर्णय जाहीर केलेला नाही, अतिवृष्टी किंवा ओला दुष्काळ जाहीर केलेला नाही किंवा पूरग्रस्त भागांमध्ये पुनर्वसनाच्या योजना जाहीर केलेल्या नाही. त्या माध्यमातून हे उपोषण चाललेलं आहे. मागील सात दिवसापासून मंगेश साबळे उपोषणाला बसले असताना मागील दोन दिवसापासून त्यांच्या नाकातून रक्त सुद्धा येत होतं. त्या रक्ताची जाणीव घेत शेतकऱ्यांनी त्या रक्ताचा एक एक थेंबाची किंमत चुकवणार आणि शासनाला चुकवावं लागेल यासाठी या रस्ता रोको पाथरी या ठिकाणी समस्त गावकऱ्यांच्या माध्यमातून करण्यात आला. या रास्ता रोकोचा उद्देश एकच होता की शासनाला, प्रशासनाला कुठेतरी शेतकऱ्यांच्या व्यथा त्या कळाल्या पाहिजेत, त्यासाठी एक सरपंच उपोषणाला बसलेला आहे. शेतकऱ्यांच्या हेक्टरी आठ हजार रुपये शासनाने पहिले जाहीर केलं होतं, पण आता सरसगट नुकसान भरपाईची मागणी ही आज आमची आहे. नुकसान भरपाईची मागणी देत असताना हेक्टरी किंवा एकरी पन्नास हजार रुपये ते एक लाख रुपयाची देण्याची योजना शासनाने काहीतरी उपाययोजना कराव्या आणि ज्या ठिकाणी पूरग्रस्त भाग आहे, जिथे शेतीचा भाग वाहून गेलेला आहे, त्या ठिकाणी पुनर्वसनाच्या योजना शेतकऱ्यांनी केल्या. ज्या ठिकाणी जनावरे दगावले आहेत त्या जनावरांसाठी शासन जिल्हाधिकारी साहेब त्यांच्या माध्यमातून डीपीडीसीतून काय योजना देऊ शकतात, त्या माध्यमातून जिल्हाधिकारी साहेबांनी स्वतः निर्णय घेण्याची क्षमता, त्यांना तेवढी ताकद, तेवढा त्यांना निर्णय घेण्याची ताकद शासनाने दिलेली आहे. पण जिल्हाधिकारी साहेब त्याच्याबद्दल काही विषय घेत नाही. जिल्हाधिकारी साहेबांना फोनवर चर्चा केली असता जिल्हाधिकारी साहेबांचं म्हणणं आहे की मी बाहेर आहे, मी तुमच्या मागण्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवल्या आहेत आणि तुम्ही ते उपोषण सोडून टाका. हे असंवैधानिक बोलणं आहे, याला कुठे आम्ही थारा देत नाही. आणि ज्या विविध मागण्यांसाठी आज रास्ता रोको होत आहे, हे रास्ता रोको आता प्रत्येक ठिकाणी होणार आहे आणि महाराष्ट्रात त्याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. शासनाने ठोस पावलं उचलावी आणि शेतकऱ्यांना विविध माध्यमातून योजना द्याव्या आणि योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई किती लवकरात लवकर देता येईल याविषयी सरकारने मंगेश साबळेशी चर्चा करावी. जिल्हाधिकारी स्वतःनी तिथे यावं, पालकमंत्र्यांनी तिथे यावं आणि मंगेश साबळेंशी चर्चा करून काय निर्णय